Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने भरलेलं वांगं कसं करायचं ना ते पाहणार आहोत. तुम्ही नेहमीची त्याच त्याच पद्धतीने तर नक्कीच भरलेलं वांगं करत असाल, पण एकदा या पद्धतीने करून बघा, अगदी वेगळी पद्धत आहे. पण जर एकदा या पद्धतीने तुम्ही केलं ना तर सगळेच तुमचे भरभरून कौतुक करतील, कारण की खूप जास्त टेस्टी ही रेसिपी तयार होते आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. जी व्यक्ती एक भाकर खाते ना ती नक्कीच दोन भाकर खाईल ही जर एकदा भाजी तुम्ही केली तर. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आता बघा, इथे मी एक 3 ते 4 वांगी घेतलेली आहेत. आता ही वांग्याची भाजी ना मी 2 ते 3 जणांसाठी करते, 2 जणांसाठी, त्यामुळे इथे 4 वांगी पुरेशी आहेत. आता बघा, वांग्याचे जे आपल्याला देठ असतं ना ते थोडंसं काढून घ्यायचं आहे. पूर्ण अख्खंसुद्धा देठ काढायचं नाही आहे, थोडंसं देठ याला तसंच ठेवायचं आहे. आणि अगदी बघा व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने वांगं कट करून घ्यायचं आहे. वांगं इथे कट केल्यानंतर ना आपल्याला लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर मग वांगी लाल वगैरे पडू शकतात. त्यामुळे कट केल्या केल्या वांगी इथे पाण्यामध्ये ठेवा. आता बघा, इथे एक वांगं किडलेलं निघालं होतं, त्यामुळे इथे मी 3 वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी ना आपल्याला अशीच पाण्यामध्ये ठेवायची आहे. पाण्यामध्ये अगदी थोडंसं मी मीठसुद्धा टाकलं होतं. आता तोपर्यंत एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये थोडंसं अद्रक घालून घेऊया. अद्रकचे बारीक असे तुकडे करून घातलेले आहेत, तुम्ही किसून घातलं तरी चालेल. भरपूर असा लसूण घालून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी ओबडधोबड असं वाटायचं आहे. तर इथे पाहू शकता, पाणी न टाकता मी हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडजाडसुद्धा ठेवलेला नाही. फक्त अद्रकचे तुकडे ना ते थोडेसे बारीक झाले पाहिजे, म्हणजे मग दाताखाली वगैरे येत नाही. आता एक इथे प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये थोडंसं सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे. तुमच्याकडे ओलं असेल तर ओलं वापरा किंवा मग सुकं वापरलं ना तरी चालणार आहे. एक लहान आकाराचा कांदा ना इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे. जर तुम्ही ही भाजी ना जास्त लोकांसाठी करत असाल ना तर साहित्याचं प्रमाण थोडंफार वाढवू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तो घाला किंवा मग कच्च्या शेंगदाण्याचा कूट घातला ना तरी चालणार आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अगदी थोडासा गूळ घालून घेतलेला आहे. गूळ नसेल तर त्याऐवजी थोडीशी साखर घातली तरी चालेल. आता जे आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलं होतं ना ती पेस्ट यामध्ये घालून घेऊया. तर बघा, सगळी पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता काही सुके मसाले ॲड करून घेऊया. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत, जास्तीचे मसाले आपल्याला यामध्ये कोणतेही वापरायचे नाही आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता, पण ही भाजी ना थोडीशी खायला झणझणीत असली ना अजून खायला छान लागते. 1 चमचा बेडगी मिरची घालून घेतलेली आहे. बेडगी मिरची पावडरने रंग खूप छान येतो भाजीला.
एक मोठा चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. 2 चमचे इथे मी छोटे कांदा मसाला घातलेला आहे आणि छोटे 2 चमचे इथे मी संडे मसाला घातला आहे. आता जर तुमच्याकडे संडे मसाला वगैरे नसेल तर त्याऐवजी तुम्ही मटन मसाल्याचा वापर करू शकता किंवा मग किचन किंग मसाला असतो ना त्याचा वापर केला तरी चालेल. आता बघा हे हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडासा ओलावा येण्यासाठी ना याच्यामध्ये मी अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. पाणी वगैरे घालू नका, आपल्याला तेलच यामध्ये घालायचं आहे. बघा हाताने छान असं मिक्स करून घेतलेली आहे. अगदी वेगळी पद्धत आहे. नंतर तुम्हाला मी दाखवणारसुद्धा आहे वांग्याची भाजी आपली कशी झाली आहे, रंग कसा आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. बघा मसाला छान असा आपला मिक्स करून झालेला आहे. आता वांग्यामध्ये अगदी दाबून दाबून हा मसाला आपल्याला भरायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी घट्ट मसाला भरून घ्यायचा आहे. जितका तुम्ही घट्ट मसाला भराल ना तितकं भरलेली वांगी अजून छान लागतात खायला. जर तुम्ही घट्ट मसाला नाही भरला तर वांग्यामध्ये भरलेला जो मसाला आहे ना तो भाजीमध्ये सुटला जातो. त्यामुळे मसाला भरताना छान घट्ट असा मसाला भरून घ्या. हा मसाला तयार करून ना तुम्ही दोडकासुद्धा करू शकता, भरलेला दोडका, किंवा मग इतर दुसऱ्या भाज्यासुद्धा हा मसाला करून करू शकता. खूप जास्त अप्रतिम लागते या मसाल्याची टेस्ट. तर बघा एक 3 वांगी मी इथे घेतली होती. आता तिन्ही वांगी आपल्याला छान अशी दाबून दाबून भरून घ्यायची आहेत. तुम्ही जर डब्यासाठी करत असाल ना तर संध्याकाळचीच ही प्रोसेस तुम्ही करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट ही वांगी तुम्ही फ्राय करू शकता. तर इथे पाहू शकता आपली वांगी भरून झालेली आहेत. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईसुद्धा छान तापलेली आहे. त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 2 चमचे इथे मी मोहरी घालून घेतलेली आहे. 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर बघा आता अजून जिन्नस यामध्ये काही घालायचं नाही आपल्याला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो हलकासा परतून घ्यायचा आहे आपल्याला फास्ट गॅसवरतीच. तर इथे पाहू शकता टोमॅटो आपला छान असा परतून झालेला आहे. आता जी आपण भरून ठेवलेली वांगी होती ना ती घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे ना बारीक ठेवायची आहे, नाहीतर मग वांगी जी आहे किंवा मसाला जो आहे ना तो खाली लागू वगैरे शकतो. आता जो उरलेला सगळा मसाला आहे ना तो सुद्धा यावरती घालून घ्यायचा आहे. आता ही भाजी तुम्हाला किती लोकांसाठी करायची आहे किंवा मग किती पातळ घट्ट अशी करायची आहे ना त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी वगैरे घालू शकता. पण ही भाजी ना मी थोडीशी सुकीच ठेवणार आहे, म्हणजे खायला अजून जास्त छान लागते, मसालेदार लागते.
तर बघा, छान असा मसाला हा तेलावरती परतून घ्यायचा आहे. कमीत कमी आपल्याला इथे 1 मिनटं तरी हा मसाला तेलावरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा जो सुगंध आहे ना तो छान येतो भाजीमध्ये. आता बघा, मसाला छान असा परतून झालेला आहे. जे मिक्सरचं भांडं त्यामध्ये आपण जे अद्रक आणि लसूण वगैरे वाटून घेतलं होतं ना त्यामध्येच अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एक 5 ते 6 चमचे असेल पाणी. आता ते पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवरती शिजून द्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आता इथे मी थोडंसं पिठाचा जो गोळा असतो ना तो लावलेला आहे, म्हणजे झाकणातून वाफ वगैरे जाणार नाही. एक 3 ते 4 मिनटानंतर आपल्याला भाजी हलवून घ्यायची आहे पुन्हा, कारण की आपण इथे जास्त सुकी भाजी करतोय, म्हणजेच पाणी वगैरे जास्त टाकलेलं नाही ना, त्यामुळे भाजी खाली लागू शकते. भाजी एकदा पुन्हा आपल्याला हलवून घ्यायची आहे छान आणि पुन्हा इथे 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवून भाजी शिजून घ्यायची आहे. अगदी छान चमचमीत ही भाजी तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तुम्ही जर एकदा केली ना तर नेहमी याच पद्धतीने कराल. पद्धत नक्कीच थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. आता बघा, भाजी आपली शिजलेली आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे. तर आपली जी चमचमीत वांग्याची भाजी आहे ना ती झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा मग तांदळाच्या, बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरीसोबत खा. कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागते. पाहुणेरावळे आल्यावर नक्की एकदा ही भाजी करून बघा, ते सुद्धा तुमचे भरभरून कौतुक करतील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.